जीवनात नाती तशी अनेकच असतात, पण ती जपणारी लोक फार कमी असतात. काही नाती असतात रक्ताची, तर काही असतात हृदयाची. काही नाती असतात जन्मोजन्माची, तर काही काही क्षणापुरतीची. काही नाती असतात केसांसारखी न तुटणारी, पण वेळ आली तर लगेच वाकणारी. काही नाती असतात लांबूनच आपले म्हणणारी, पण जवळ गेल्यावर मात्र दूर करणारी. काही नाती असतात पैशाने विकत घेता येणारी, तर काही प्रेमाने आपलेसे करणारी. काही नाती असतात न जोडता सुद्धा टिकणारी, तर काही जोडून सुद्धा तुटणारी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा.